अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावणी महिन्यात बघा उद्या पहिला श्रावणी सोमवार असणार आहे. तर या श्रावणी सोमवाराला काही जर उपाय केले तर ते नक्कीच बघा फलदायी जे आहे त्याचं फळ हे नक्कीच प्राप्त होत असतं. तर असाच एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. महादेवांच्या पिंडीवर आपण सर्वजण अभिषेक करतो. पहा, अगदी साधा पाण्याने जरी अभिषेक केला तरी देखील महादेव आनंदाने मानून घेतात. भगवान शंकर हे साधे भोळे आहेत, ते सांब सदाशिव आहे, ते भक्ताच्या एका हाकेला धावून येणारे आहेत, ते आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तर बघा, अभिषेक अगदी तुम्ही पाण्याने किंवा करू शकता, दुधाने, पंचामृताने, अगदी कशानेही करा. असं म्हटलं जातं की दुधाने बघा दुधामध्ये साखर जर मिक्स करून त्याने जर महादेवांच्या पिंडीवर अभिषेक केला तर मानसिक तणाव दूर होतो. तसेच उसाच्या रसाने महादेवांच्या पिंडीवर अभिषेक केला तर धनप्राप्ती होते. मधाने जर अभिषेक केला तर अधिक सुख प्राप्त होतं. अशा वेगवेगळ्या पदार्थाने अभिषेक केला तर याचं वेगवेगळं महत्त्व आहे. श्रावण महिन्यात भगवान शंकरांसोबत माता पार्वतीचीही उपासना करायची असते. अर्थात माता पार्वती ही लक्ष्मीचं एक रूप आहे. आपण सर्वजण संसारिक व्यक्ती आहोत आणि या संसारिक अडचणी ह्या सर्वांना कमी जास्त प्रमाणात ह्या असतातच आणि त्यात आर्थिक अडचण ही सर्वात जास्त महत्त्वाची मानली जाते आणि त्यासाठीच आपण हा उपाय नक्की करायचा आहे. उपाय ही सेवा करत असतो. पण यासारखे बघा काही उपाय अगदी श्रद्धेने विश्वासाने जर केले तर तुमच्या घरात सुख समृद्धी, त्याचबरोबर माता लक्ष्मी अखंड वास करतेच. बघा, अर्थात कष्ट करायचे नाही का, तर कष्ट तर करायचेच आहे, कष्टाला पर्याय नाही. परंतु कष्ट करत असताना देखील असे काही उपाय सेवा जर केले तर त्याचं फळ जे आहे ते अधिक प्रमाणात प्राप्त होत असतं आणि आर्थिक अडचणी ह्या नक्कीच दूर होत असतात. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही सेवा उपाय तर करत आहात, परंतु त्यात वाढ झाली तर बघा चालेल, पण घरात येणारी लक्ष्मी जी आहे ती याने स्थिर राहावी, त्यात सातत्य टिकून राहावं यासाठी ही सेवा करतात. अत्यंत प्रभावी सेवा आहे, नक्की करा. अर्थात माता लक्ष्मी ही चंचल आहे, पण असं काही जर उपाय असे जर सेवा केल्या तर ती नक्कीच त्या घरात स्थिर राहते. तर उद्या आहे श्रावणातील पहिला श्रावणी सोमवार. तर या दिवशी शिवामूठ आहे तांदूळ. तर या उपायासाठी आपल्या उजव्या हातात अखंड 21 तांदूळ घ्यायचे आहे. बघा, तांदूळ घेताना तुटलेले किंवा वापरलेले घेऊ नका, किडलेले घेऊ नका, कुठलेही बघा घ्या, पण अखंड तांदूळ घ्यायचे आहे. फक्त 21 तांदूळ आपल्या उजव्या हातात घेऊन मूठ बंद करून घ्यायचे आहे. त्यानंतर 16 वेळा कमलात्मक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. बघा, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीम श्रीम श्री महालक्ष्मीय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र आपल्या भगवान शंकरांच्या पिंडीवर अक्षता अर्पण करण्याआधी हातात तांदूळ घेऊन मूठ बंद करून तुम्हाला हा कमलात्मक मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर हे तांदूळ महादेवांना बघा अर्पण करायचे आहे. त्याआधी प्रार्थना करायची आहे, माझ्या घरात सुख समृद्धी नांदू दे, घरात लक्ष्मी स्थिर राहू दे, आर्थिक अडचणी दूर होऊ दे. बघा, तांदूळ कधीही हळद कुंकू टाकून वाहिले जातात, पण भगवान शंकरांच्या सेवेत जेव्हा आपण बघा कुठल्याही वस्तू वापरतो, परंतु हळद कुंकाचा वापर केला जात नाही. अर्थात ते वैराग्य आहे, त्यांना भस्म चंदनाचा वापर केला जातो, त्यांना ते जास्त प्रिय आहे. तर बघा, हे तांदूळ जे आहे ते नंतर तुम्हाला अर्पण करायचे आहे. माता लक्ष्मी माझ्या घरात अखंड राहू दे असं म्हणून ती तांदूळ तुम्हाला भगवान शंकरांच्या बघा व्हायचे आहे. मुठीने व्हायची नाही, ही शिवामूठ नाही, हे फक्त लक्षात घ्या. बघा, हा मंत्र म्हणून झालं की तांदूळ पिंडीवर अर्पण करायचं आहे. ही सेवा उपाय तुम्ही घरातही करू शकता किंवा तुमच्या जवळपास भगवान शंकरांचं मंदिर असेल तर तिथे जाऊनही तुम्ही करू शकता. तुमची जी काही पूजा झाली की नंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. तर बघा, अत्यंत प्रभावी सेवा आहे, नक्की करा आणि अनुभव घेऊन बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री गुरुदेव दत्त.